मनपा निवडणुकीचे प्रभाग सतराचे इच्छुक उमेदवार प्रार्थना अमित शिंदे लढण्यास सज्ज. सौ प्रार्थना अमित शिंदे या प्रभाग क्रमांक सतरामधून सर्वसाधारण महिला गटाकडून इच्छुक उमेदवार आहेत. प्रार्थना शिंदे या एक सामाजिक कार्यकर्त्या असून महिलांसाठी त्या सतरा नंबर प्रभागात एक भरीव कामगिरी करीत आहेत. प्रत्येक वर्षी धार्मिक सहल म्हणून जवळपास दोन हजार महिलांना व पुरुषांना त्यांनी शिर्डी व तिरुपतीचे दर्शन घडविले. त्याचप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी महाराज शुद्ध पेयजल या नावाने जलमिशन देखील सुरू केले आहे. तसेच प्रभागातील कोणत्याही व्यक्तीचे मयत झाले तर पहिल्या दिवसापासून तिसऱ्या दिवसापर्यंत मोफत पाणी देण्याचे काम त्या करीत आहेत आणि ही सेवा गेली तीन वर्षे अविरतपणे सुरू आहे. प्रार्थना शिंदे व अमित शिंदे यांच्या रूपाने या प्रभागाला एक नवीन चेहरा मिळणार असल्याचे दिसून येत आहे. रस्त्याची कामे, ड्रेनेज, गटारीचे काम नेते स्वतः असू देत किंवा नसू देत तरीही सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी प्रत्येक वेळी पुढाकार घेऊन काम केले आहे. त्यामुळे जनतेतून पुरस्कृत उमेदवार म्हणून प्रार्थना अमित शिंदे यांची.
मी सौ प्रार्थना अमित शिंदे, प्रभाग क्रमांक सतरामधून सर्वसाधारण महिला अ, इच्छुक उमेदवार आहे. आपल्या प्रभागामध्ये ड्रेनेज अ, आहेत, पण ते अजून सुरू केलेले नाही आहेत. तसेच गटारी तुंबलेल्या स्वरूपात आहेत, त्यामुळे अ, डेंग्यू डासांचे प्रमाण जास्त वाढलेले आहे, त्यामुळे डेंग्यूचे प्रमाण वाढलेले आहे. तसेच अ, रस्ते खूप मोठ्या प्रमाणात खचलेले आहेत, त्यामुळे लोकांना खूप मोठ्या अ, समस्यांना सामोरं जावं लागत आहे. त्यासाठी ही सगळी कामं करणं खूप गरजेचं आहे. तसेच या तसेच याच्या पलीकडे जाऊनही महिलांसाठी अ, जेणेकरून महिला अ, घरातून बाहेर पडतील, तसेच त्यांना काम करण्याच्या छोट्या मोठ्या संधी मिळतील यासाठी प्रयत्न करायचा आहे. अ, ज्या महिला घरी बसून काम करू शकतात पण बाहेर पडून त्यांना काम करता येत नाहीये, अ, त्यांना थोडीफार पैशाची मदत हवी आहे, अशा महिलांना काम उपलब्ध करून देणार आहोत. अ, तसेच छोटे मोठे उद्योग सुरू करून त्यांना काम उपलब्ध करून देणार आहोत.
लहान मुलांसाठीच आपला.
अ, तसेच अ, आपल्या प्रभागामध्ये अ, छोट्या मुलांमध्ये व्यसनाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यासाठी अ, छोट्या मोठ्या शिबिरांचे नियोजन करून मुलांना काउन्सलिंग करून ते नशा अ, मुक्त कसे होतील याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच छोटंसं नशामुक्ती केंद्र आपल्या प्रभागामध्ये निर्माण करायचं आहे.
अ, तसेच वृद्ध लोकांसाठी जसं की नाना नानी पार्क असं तेही आपल्याला अ, तयार करायचं आहे. बापटमळा, चिल्ड्रन पार्क अशा ठिकाणी अ, काही वृद्ध लोक जाऊन विसावा घेऊ शकत नाहीत. तसेच त्यांच्यासाठी थोडंसं त्यांच्या घरापासून जवळपास म्हणजे प्रभागातील अ, छोट्या अ, कॉलन्यांमध्ये असं म्हणता येईल, तर तेथे आपल्याला अ, ते पार्क तयार करून त्यांना शांततेत विसावा घेता यावा याचा मोठा प्रयत्न करणार आहे. तसेच आपल्या प्रभागामध्ये अ, मोफत ॲम्ब्युलन्स सेवा आपण घेऊन येत आहोत. अ, रात्री अपरात्री गोरगरिबांना वाहने मिळत नाहीत. ते अ, जरी वाहने मिळाली तरी त्यांना ते पैसे देऊन अ, ते सेवा अ, घेता येत नाही. अशा अ, लोकांसाठी आपण चोवीस तास मोफत ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून देत आहोत. तसेच आपला अ, तीन वर्ष गेल्या तीन वर्ष झाले आपला पाण्याचा अ, व्यवसाय आहे. तर आपण अ, प्रभागातील कोणतीही व्यक्ती मयत झाली तर आपण ते तीन दिवस पाणी मोफत देतो.
आध्यात्मिक.
तसेच दरवर्षीप्रमाणे आपण अ, शिर्डीला ट्रिप घेऊन जातो. तर मागच्या वर्षी अ, जवळपास दोन हजार महिला अ, शिर्डीला जाऊन आले. तसेच पंधराशे पुरुष हे प्र अ, तिरुपती बालाजीला जाऊन आले. तर आपण शिर्डीमध्ये अगदी अ, इथून नेह अ, इथून घेऊन जाण्यापासून तिथं राहण्यापर्यंत ते खाण्यापर्यंत अशी संपूर्ण व्यवस्था आपण केलेली होती. तसेच सालाबादप्रमाणे यावर्षीही आपण ट्रिपचे नियोजन केलेले आहे. तर अ, त्याप्रमाणे शिर्डी, शेगाव, तिर अ, तिरुपती बालाजी अशा तिन्ही ठिकाणी आपण ट्रिप घेऊन जात आहोत. शेगाव आणि तिरुपतीमध्ये आपण अ, येता जातानाचं बुकिंग हे आपण करून दिलेलं आहे. खाण्यापिण्याची सोय ही ज्याच्या त्याने करायची आहे. अशा प्रकारे स्वच्छ प्रभाग, सुंदर प्रभाग करण्याचा हा अ, माझा प्रयत्न आहे.